जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज Janta Janta thanedar news.
संगमनेरमध्ये बांगलादेशी विरोधात, बांगलादेशामध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात योगेश सुर्यवंशी यांनी आवाज उठवला होता. त्याचाच राग धरून संगमनेरमधील काही गुंड प्रवृत्तीचे समाजकंटक योगेश सुर्यवंशी यांची मागील आठ ते दहा दिवसापासून रेकी करत आहेत. त्याचाच प्रत्यय म्हणून काल दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस वार सोमवार संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी योगेश सुर्यवंशी यांच्या यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. या गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटकाकडून योगेश सुर्यवंशी यांच्यावर परत प्राणघातक हल्ला होऊ शकतो म्हणून आज दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे सर्व पक्षांच्या वेगवेगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटकांवर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर सकल हिंदू समाज संगमनेर यावेळेस शांत बसणार नाही, याचे तीव्र पडसाद संगमनेरमध्ये उमटू शकतात, असे निवेदन संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना देण्यात आले. यावेळी योगेश सुर्यवंशी, सुदर्शन इटप, मुकेश नरवडे, आर पी आयचे कैलास कासार, निलेश पवार यांसह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Janta Thanedar news report, Sangamner.
जय श्रीराम. अ, बऱ्याच दिवसापासून आपण बघत असाल की बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूंना मारहाण होती. त्या संदर्भामध्ये आम्ही संगमनेर येथे हिंदूंबद्दल जो आवाज उठवला होता संगमनेरकरांनी, तर तो आम्ही तो आवाज लावून धरला असता तर आम्ही पोलीस स्टेशनला त्याबाबत निवेदनं दिले होते की संगमनेरमध्ये जितके बांगलादेशी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. परंतु संगमनेर या ठिकाणी एस डी पी आय नावाचा जो पक्ष या ठिकाणी आला, जो पी एफ आय या संघटनेचा एक सोबत असणारा जो घटक पक्ष आहे, जो अतिरेकी पक्ष आहे, जो अमित शहा गृहमंत्री आहेत या भारत देशाचे, त्यांनी त्याच्यावर बंदी आणलेली आहे. हा पक्ष या ठिकाणी स्थापन झालेला आहे. तर ह्या पक्षाने काय केलं, आठ दहा दिवस झाले हे माझ्या मागे रेकी करतायत, म्हणजे माझा पाठलाग करणं, माझ्यावर वॉच ठेवणं. काल त्याची अशी घटना घडली की मी स्टँडवरून जात असताना ते माझ्या मागे मागे होते, तर आपल्या मुलांनी त्यांना धरलं आणि तिथं त्याची वादात रूपांतर झालं आणि ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन ते मिटलं. आणि ज्यावेळेस आम्ही पोलिसांसोबत बसलो तर त्यावेळेस सगळा खुलासा झाला की ते मला मारण्याचा प्रयत्न त्यांचा होता. आणि आत्ताही आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं पी आय साहेबांना, त्यांनी तेच सांगितलं की आम्ही माहिती काढली असता त्यांचं असंच बोलण्यातून त्यांनी जी माहिती दिली की हे जे पक्षाचे आहेत एस डी पी आयचे जे लोक, हे मला मारण्यासाठी प्रयत्न करत होते आणि करणार आहेत असं मला हे लोकांकडून कळालं. आणि त्यांच्याच लोकांमधूनही असं कळालं की ते जेलमध्ये बसायला तयार आहेत आणि मारायलाही तयार आहेत. याचं कारण असं की त्यांचं असं म्हणणं आहे की तू बांगलादेशींविरुद्ध जो आवाज उठवतो तो उठवू नको. का उठवायचा नाही? हा देश भारत देश आहे, हा हिंदूंचा देश आहे. इथं बांगलादेशी जे आहेत संगमनेरमध्ये त्यांच्या विरोधात मी आवाज उठवणारच आहे, याच्या पुढे उठवील. ज्याला कोणाला हे बाहेरचे आलेले आहेत यांना त्रास आहे, हे जे पी डी एफ आयवाले जे आहेत हे बाहेरचे लोक आहेत यांना त्रास आहे. आणि आमचं म्हणणं आहे की आता पी आय साहेबांनी आम्ही निवेदन दिल्यावर जे जे आम्ही त्यांना नावं दिलेली आहेत संशयित, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. जर उद्या इथं काही घटना घडली तर याचे पडसाद भयंकर असतील, हे मी त्यांनाही पोलीस स्टेशनला मी सांगितले निवेदनाद्वारे. मला असं अजून म्हणायचं आहे की हे जे पक्ष तुम्ही इथं स्थापन केलेलं आहे याच्यावर लवकरात लवकर गृहमंत्री आपले फडणवीस साहेब आहेत, त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत, त्यांची भेट घेणार आहोत. आपले स्थानिक विखे पाटील आहेत, विखे पाटील साहेब, त्यांना निवेदन देणार आहोत की ह्या पक्षावर बंदी घालावी, हे जे कोण आहेत कार्यकर्ते यांच्यावर कारवाई करावी. आज हे माझ्यापर्यंत येत आहेत म्हणजे यांचं धाडस खूप भयानक आहे आणि हे हे जे करतायत याला आम्ही घाबरत नाही. आणि जे स्थानिक मुस्लिम आहेत हे यांनी मला वाटलं स्थानिक मुस्लिमांकडून हा त्रास आहे, पण हे जे बांगलादेशी आहेत ह्या बांगलादेशींकडून हा त्रास होतोय. आणि मला वाटतं यांच्या ज्या गिदड धमक्या याला आम्ही घाबरणार नाहीत, कारण हा हिंदू माझ्यासोबत आहे संगमनेरचा, या महाराष्ट्रातला हिंदू माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळं आता पी आय साहेब काय काय कारवाई करतात आपण बघू.
ठिकाणी आम्ही सर्व पक्षीय हिंदू या ठिकाणी जमलेलो आहोत.
काल जेव्हा आम्हाला कळालं का योगेशच्या बाबतीमध्ये काही जणं काही प्लॅन करायचा प्रयत्न करता येते, ठीक आहे, योगेश प्रत्येक ठिकाणी काही हिंदूंचा काही वाद असेल, काही प्रॉब्लेम असेल, मग तो मुलींचा असेल किंवा कुठलाही असेल, तो त्या ठिकाणी असतो, आम्हीही असतो, पण तो जास्त वेळ देतो आणि तो धर्माचं काम इमानीद्वारे करतो, तो कोणालाही पर्सनल अटॅक करत नाही. पण काल जेव्हा कळालं का त्याच्यावर अटॅक करण्यासाठी तुम्ही प्लॅन करताय, तर हे मात्र कुठल्या परिस्थितीत सहन होऊ शकतो. आमचा मित्र आहे, मी शिवसेना ठाकरे गटाकडनं, संगमनेर शहराकडनं या गोष्टीची मी या ठिकाणी निंदा करतो आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं जर बालंट आलं तर त्याला जबाबदार आणि जवाब करारा मिलेगा. जय महाराष्ट्र.
आत्ताच ब बीडमध्ये जे घटना घडली, तर त्या ती जी घटना घडली ती आपण सगळ्यांनी बघितलेली की जो दहशतवाद जो बीडमध्ये झालेला आहे, खरं तर जे आरोपी फरार होते ते आज पकडलेले आहेत. कोणी किती जरी हुशार असला, काही असला, स्वतःला काही जरी समजत असला, पण तो कायद्याच्या क याच्यातून तो वाचत नसतो. हे पहिल्यांदा पहिलं डो सगळ्यांनी डोक्यात घेतलं पाहिजे. आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी ताकीद दिलेली की मी महाराष्ट्रामध्ये गुंडाराज चालवून देणार नाही, तसे त्यांनी आदेश काढलेले आहेत. त्याच्यामुळं आज तो कोण आरोपी आज तो स्वतःहून हजर झालेला आहे. त्याच्यामुळं प्रशासनापुढं कुणी मोठा नाही. जे आमचे मित्र यो यो योगेशजी आहे, आज आम्हाला कळलं की त्यांच्या मागं एक आठ एक दिवसापासून काही युवक पाठलाग करतायत आणि असं क असं पण कळलं की रात्री पी आय साहेब होते म्हणून ते वाचले. तर असं काही प्रकार घडला नाही पाहिजे संगमनेरमध्ये, कारण की आज आम्ही सगळे नागरिक जागरूक आहोत. आज जरी ते एकटे असले पण आज समाज त्यांच्या पाठीमागे आहे. आमचे आठवले साहेब कुठेही घटना घडली, आज बीडला घटना घडली तिथंही त्यांनी देशमुख कुटुंबाला भेट दिली. वास्तविक म्हणजे आम्हाला तशी आम्हाला शिकवण आहे, तो कुणीही असो, जर एखादा अडचणीत असला त्याच्या पाठीशी उ उभं राहायचं. त्यामुळे जी घटना घडली आमच्या यो मित्र योगेश सूर्यवंशीजी, त्या घटनेचा मी तीव्र शब्दात मी निषेध करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
जय महाराष्ट्र. प्रथमतः मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून बोलतो. योगेश भाऊंचं काम धर्म हिंदू धर्मासाठी अनेक वर्षापासून त्यांच्या पद्धतीने कधीही दिवस रात्र न बघता ते काम करतात. आणि कालची जी घटना घडली ह्या घटनेतून एवढं स्पष्ट होतं आहे का त्यांच्यावरती अनेक दिवसापासून रेकी कर करत होते लोक, त्यांना मारण्याचा प्रयत्न करत होते. काल वेळेतच पोलीस प्रशासन आल्यामुळं ती घटना टळली. पण इथून पुढं आम्ही सर्व सकल हिंदू समाज ह्या घटनेचा निषेध तर करतोच, पण ह्या संगमनेरमध्ये असे जर कोणी गुंड प्रवृत्तीचे बाहेरून लोक येऊन मुळात बांगलादेशांच्या बांगलादेशामध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत होते त्याबाबत आवाज उठवला, त्यामुळं इथल्या संगमनेर शहरातील असतील किंवा महाराष्ट्रातील असतील किंवा देशातील लोकांना कोणालाही काही वाईट वाटायचं कारण नाही. मुळात बांगलादेशी या संगमनेरमध्ये असतील, रोहिंग्या कोणी असतील, ह्या लोकांची चौकशी करण्यात यावी. आणि ह्या लोकांची संग इथल्या स्थानिक मुस्लिमांचा हा त्रास नाही आहे. जे बाहेरनं आलेले आहेत, बांगलादेशी असतील, हे रोहिंग्या असतील, ह्या लोकांकडनं रेकी केली जाते. आणि ह्या लोकांकडनं जर एखाद्या धर्माचं काम करणाऱ्या माणसावरती जर असं कधी होणार असेल, हल्ला करणार असतील तर आम्ही हे कदापि सहन करून घेणार नाही. याचं उत्तर जशाच तसं मिळेल एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं संगमनेर शहर आणि तालुका सर्व धर्म समभाव या पद्धतीने चालणार आहे. गेल्या देशामध्ये बांगलादेशी घुसखोर हे एकटा महाराष्ट्राचा नाही तर सर्व हिंदुस्थानाचा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी सर्व गावातून, शहरातून, जिल्ह्यातून हा विषय उठतोय. तर काही धर्माचे लोक असतील, पक्षाचे लोक असतील, यासाठी आवाज उठवत आहे. परंतु काही गैरसमजामुळे एखाद्या व्यक्ती जो धर्माचा ज्याच्या त्याच्या धर्माचं काम करत असेल त्याला टार्गेट करून त्याला जीव्या मारण्याचा जो प्रयत्न करण्याचा जो त्यांचा प्रयत्न आहे, या गोष्टीचा शिवसेना शहराच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. आणि तसंच ज्या घटना जे जी माहिती आज योगेश भाऊंबद्दल मिळते की त्यांच्या जीवाला धोका आहे, सदर माहिती मी आपल्या तालुक्याचे तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोल भाऊ खताळ यांना फोनद्वारे मी कळवलेले आहे. ते या घटनेची माहिती घेणार आहे व त्या पुढील काही सूचना असतील ते पोलीस स्टेशनला करतील. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण या या ठिकाणी सर्वजण योगेश भाऊ सूर्यवंशी यांना ज्या हत्येचा प्रकार म्हणजे खून करण्याच्या ज्या धमक्या येतात ते त्यांना वेळोवेळी फोन फोनवरून धमक्या दिल्या जातात ते त्यांचा पाठलाग केला जातो आहे त्यांना आणि सोळा सतरा वर्षाच्या मुलांना धरून म्हणजे त्यांच्या मागे पाठवलं जातं आहे. आज तुम्ही हे कशासाठी करता ते? आज फक्त काय त्यांनी बांगलादेशीवरती बोललं म्हणून हे सगळं चुकीचं आहे. तुम्ही भारत देशात राहता तर भारत माझा देश आहे, हां, जनगण म्हणतात, तुमचीच मुलं म्हणतात, आमची मुलं म्हणतात, सगळ्यांचीच म्हणतात ना. मग तुम्ही असं हे बांगलादेशवर बोललं म्हणून तुम्ही त्यांच्यावरती असे आरोप करणं हे सगळं म सगळं चुकीचं आहे. आज आपण सगळे एक आहोत, एक होतो, एक आहे. एक फक्त हिंदू धर्म म्हणून नाही तर आपण एक हिंदुत्वासाठी करायचं आहे हे. आणि आज एक बाहेरचं कोणी वगैरे माणूस येतोय, धमक्या देतोय, हे आम्ही कदापिही सहन करून घेणार नाही, मग तो कोणीही असो. आणि आज जर तुमची लायकी जर इथपर्यंत जात असेल, तुम्ही सोळा सतरा वर्षाच्या मुलांना जर तुम्ही अशा कृत्य करण्यास भार पाडत असाल तर उद्या भारताचं भविष्य काय असणार का? तर ते बांगलादेशामुळं काय ते बांगलादेश, हां, आज ते रोहिंगे मुसलमान ठिकठिकाणी जाऊन भारताच्या कानाकोपऱ्यात जाऊन आपल्या लोकांचे उद्योगधंदे तर घेतातच आहे हातामध्ये, पण लोकांना त्राससुद्धा देतात ते. आज लव जिहादच्या घटना घडून येत आहेत त्याच्यामुळं. आज आपल्या मुली शाळे कॉलेज शाळेत कॉलेजला पाठवणंसुद्धा फार नामुश्किल करून टाकलेले आहेत लोकांनी, पण मुलींनासुद्धा त्यांनी एवढं हे केलं आहे. हां, हे आज बांगलादेशी मुसलमान येतात ते उद्या कोणी येईल म्हणून हे आम्ही आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. आणि आज आपण हे जे मला असं म्हणणं आहे, आपण हिंदुत्वासाठी आपल्या धर्मासाठी आपण सर्वांनी योगेश भाऊंना साथ द्या.